नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, तुम्हाला इंग्रजी शिकायचं असेल तर तुम्हाला त्याचे कन्सेप्ट क्लिअर माहिती असले पाहिजे. म्हणून मी आजचं टायटल काय दिलं, बेधडकपणे इंग्रजीतच बोला. जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती झाला तर तुम्ही शंभर टक्के बिनधास्तपणे आणि बेधडकपणे इंग्रजीतच तुम्ही बोलणार. बघा, पहिला जो बघा इथे मी दोन तुम्हाला वाक्यरचना दिले. पहिलं वाक्य काय दिले, त्यांनी मला सांगितलं की तो तिथे जाणार नाही. आणि दुसरं वाक्य काय दिले, तो तिथे जाणार नाही असं त्याने मला सांगितलं. बघा, दोन्ही वाक्यरचनांमध्ये काय आधी समजून घ्या. त्यांनी मला सांगितलं हा जो कन्सेप्ट आहे, ही जी वाक्यरचना आहे ही कुठंच गेली, ह्या वाक्यात शेवटी गेली आहे की नाही. आणि तो तिथे जाणार नाही ही वाक्यरचना कुठं आली, इथं सुरुवातीला आली. आता ही दोन वाक्यरचना कशाने जोडलेल्या आहेत बघा, ही कीने जोडलेली आणि ही असं ह्या शब्दाने जोडलेली आहे. आलं लक्षात? बरोबर आहे. मग ज्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये बोलतो, जे मराठी मीडियमचे स्टुडंट्स आहेत किंवा जे इंग्लिश शिकतात, मग त्यांना बऱ्या वेळ बऱ्याचदा म्हणजे असा प्रश्न पडतो की अरे ह्या की साठी आणि ह्या असंसाठी काय वापरायचं. कन्सेप्ट खूप छोटासा असतो, खूप इझी असतो, ओके, आपल्या जवळच असतो, पण आपण पूर्ण गावभर त्याला शोधत असतो. राईट. मग तो जर कन्सेप्ट क्लिअर झाला तर मग तुम्हाला बोलता पण येईल आणि लिहिता पण येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आता ही वाक्यरचना आहे दोन, तुम्ही त्याला इंग्रजीमध्ये एकाच पद्धतीने बनवणार. बघा कसे, He told me that he would not come there. म्हणजे त्याने मला सांगितलं की तो तिथे सॉरी गो जाणार नाही. बरोबर. बघा, मराठीमध्ये तुम्ही हाच भाग पुढे घेतला, त्याला कशाने जोडले तुम्ही की, आणि हा भाग इथं पुढे घेतला तर इथं काय झालंय असं. म्हणजे त्यासाठी आपण काय वापरले इथं दॅट. म्हणजेच तुम्हाला काय करायचंय बघा, हेच वाक्य आपण मराठीतील भागांचा क्रम बदलूनही बोलू शकतो. म्हणजे काय असं, आलं लक्षात. आता पण इंग्रजीमध्ये सहसा वरप्रमाणेच बोलतात. म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्हाला काय ह्या पद्धतीनेच बोलावं लागतं, हा भाग इकडे किंवा हा भाग इकडे असं नाही होत. म्हणजे आता ह्या वाक्यांच्या अभ्यास अभ्यासातून तुमच्या लक्षात येईल की मराठीच्या वाक्यात नंतर आलेला भाग मराठीत आलेला भाग इंग्रजीत आधी आलेला आहे. ओके, म्हणजे नंतर आलेला भाग हा इंग्रजीत आधी आलेला आहे.
आणि मराठीत की हा शब्द नसला तरी नसला तरी इंग्रजीत दॅटचा उपयोग झालेला आहे. बघा, मराठीमध्ये तुमचा की जरी नसला तरी इंग्रजीमध्ये दॅटचा वापर झालेला आहे. आज आपल्याला त्याच अभ्यास त्याच वाक्यांचा अभ्यास करायचा आहे. बघा, पहिलं वाक्य आहे, तो निष्पाप आहे यात शंका नाही. काय? तो निष्पाप आहे यात शंका नाही. लिहून घ्या, पाठ करा. आणि हे लेक्चर जर आवडलं तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर पण करू शकता. बघा, पहिली वाक्यरचना काय आहे तुमची? तो निष्पाप आहे यात शंका नाही. There is no doubt. हे तर क्लिअर झालं. There is no doubt that that he is innocent. That he is innocent. इथं दॅटचा अर्थ की नाही झालेला. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. अपघातात त्याला लागलं नाही हा चमत्कार आहे. अपघातात लागलं नाही हा चमत्कार आहे. It is it is a miracle it is a miracle that he wasn't hurt he wasn't hurt in accident in the accident. Okay, इथं दॅटचा अर्थ की नाही झालेला. ओके, लक्षात घ्या. तुम्ही अशा प्रकारे पण ती वाक्यरचना बनवू शकता. त्याच्यानंतर आहे, तू तिथं आहेस हे मला माहीत आहे का? तू तिथं आहेस हे त्याला माहीत आहे का? सॉरी हा, तू तिथे आहेस हे त्याला माहीत आहे का? Does he know does he know that you are here you are here question mark. Does he know that you are here? तू इथे आहेस हे त्याला माहीत आहे का? ओके, त्याच्यानंतर पहा, मला ते आवडत नाही असं नाही, मला त्यासाठी वेळ मिळत नाही इतकंच. पहा वाक्यरचना, मला ते आवडत नाही असं नाही, मला त्यासाठी वेळ मिळत नाही इतकंच. It is not that it is not that I don't like it I don't like it. It is just that I don't get the time. I don't get the time. I don't get the time for it. बघा, वाक्यरचना मोठी आहे. पहा, मला ते आवडत नाही असं नाही, मला त्यासाठी वेळ मिळत नाही इतकंच. It is not that I don't like it. It is just that I don't get the time for it. Okay, clear? त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. तो आला नाही ते बरं झालं. काय? तो आला नाही ते बरं झालं. बघा, ह्याच्यामध्ये आपण सगळीकडे दॅट वापरलाय, पण इथं दॅटचा अर्थ की नाही झालेला. ओके, अशा ह्या वाक्यरचना आहेत. हा पाठ करा, तुम्हाला लगेच लक्षात येणार नाही. पाठ केल्यानंतर मग तुम्हाला थोडंसं तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की तिथं दॅटचा अर्थ तुम्ही की होत नाही. पहा, त्यानंतरची वाक्यरचना, तो आला नाही ते बरं झालं. It is good that, it is good that he did not come. He did not come. पहा, त्यानंतरची वाक्यरचना, कार्यक्रम अयशस्वी झाला हे दुर्दैवाची बाब आहे. कार्यक्रम अयशस्वी झाला ही दुर्दैवाची बाब आहे. It is shame that the program was unsuccessful. That the program program was unsuccessful. Okay, त्यानंतरची पहा वाक्यरचना, ती खरं सांगत आहे हे तुला कसं माहिती? ती खरं सांगत आहे हे तुला कसं माहिती? Okay, how do you know that she is telling she is telling the truth? बघा, इथं आपण सगळीकडे काय वापरलंय? That, that. इथे दॅटचा अर्थ की नाही झालेला. ओके, त्याला आपण वेगळ्या पद्धतीने पण बोलू शकतो. मराठीमध्ये त्याचा आपण ह्या पद्धतीने पण अर्थ लावू शकतो. ह्या वाक्यरचना पाठ करा, तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादे कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.